मल्लिकार्जुन बरे का. हरी श्रीशैल शुंभे विबुधाती संगे तुलाद्रि तुंगेपि मुदा वसंतम तम अर्जुनम मल्लिक पूर्व एकम नमामि संसार समुद्र सेतुम. अत्यंत सुंदर ज्योतिर्लिंगाची महती आहे मल्लिकार्जुन. आता मल्लिकार्जुन, मल्लिका अधिक अर्जुन बरोबर मल्लिकार्जुन. मल्लिका, मल्लिका शब्दाचा अर्थ होतो देवी, मल्लिका शब्दाचा अर्थ होतो पार्वती. आणि अर्जुन, अर्जुन म्हणजे शिव, म्हणजे पार्वती आणि शिव जिथं एकत्रित आले त्याला म्हणतात मल्लिकार्जुन. मग या मल्लिकार्जुनाची निर्मितीची कथा शौनकांना सूत महाराज ऐकवू लागले. हा ज्याही ज्योतिर्लिंगाची कथा आपण ऐकली ना, ती कथा ऐकणाऱ्याचं दारिद्र्य नाश करून त्याला वैभवात आणते. प्रत्यक्ष सेवा केल्याच्या नंतर तर वेगळ्याच प्रकारचा अनुभव आपल्या जीवनामध्ये येईल, याच्यामध्ये तीळ मात्र संशय नाही. फक्त कानानं जर का शब्द सुमनाच्या द्वारे कथा जी आहे ती कथा आत्मसात केली तर जीवाला इच्छित गोष्टी आणि त्याचा लाभ जीवनामध्ये झाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून मल्लिकार्जुनाची उत्पत्ती कशी झाली ऐका. त्या दिवशी आपण कथा ऐकली की आई पार्वतीला दोन मुलं जन्माला आले.
एक आहे त्याचं नाव स्कंद म्हणजे कार्तिकेय, कार्तिक स्वामी, आणि दुसरा आईनं आणि ज्याला आपल्या मडाच्या द्वारे संकल्पाच्या द्वारे आणि पुत्र म्हणून निर्माण केला तो पार्वती नंदन बाल गणेश गणपती बाप्पा. खूप तेजस्वी गणपती बाप्पा. या गजाननानं आपल्या चाणाक्ष बुद्धीच्या द्वारे, चतुराईच्या द्वारे आणि जगामध्ये एवढा मोठा नाव लौकिक मिळवला की जगात त्या गणपती बाप्पाची पूजा केल्याशिवाय, गणपती बाप्पाचं नाव घेतल्याशिवाय जगात कोणाचंही कार्य पूर्णत्वाला जात नाही. वास्तविक पाहता गणपती बाप्पा जो आहे हा गणपती बाप्पा लंबोदर म्हणून प्रसिद्ध आहे. लंबो अधिक उदर बरोबर लंबोदर, लांब आहे पोट ज्याच असा लंबोदर. आपल्या भाषेत सांगायचं झालं तर मोठं पोट ज्याचं आहे असा बाप्पा. किती मोठा आहे? अ त्या गणपती बाप्पाच्या पोटात कितीही माल टाका जातोच, कितीही मोदक दिले तरी भर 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 पोटामध्ये पार्सल, ट्रान्सफर एंट्री चालूच राहते. हा नाही म्हणत नाही, लाडू दिले तरी खातो, पेढा दिला तरी खातो, मोदक दिला तरी खातो, गोड दिला तरी खातो, मिठाचा दिला. म्हणून पोट कसं आहे, भक्तानं जे दिलं ते खातो. म्हणून गणपती बाप्पा असा मस्त बरे का, गालही त्याचे सफरचंदासारखे, चांगला जाडजूड. म्हणून तर गणपती बाप्पावर एक गाणं निघालं होतं मागे, सगळीकडेच गाजलं ते आलं. वा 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 वा, सुनील भाऊसाठी टाळ्या वाजवा.
हा मुट्टू मुट्टू बघतोय चांगला.
माझ्या बाप्पाने गणपती आणला, माझ्या बाप्पाने गणपती आणला,
माझ्या बापाने गणपती आणला, माझ्या बापाने गणपती आणला,
ए माझ्या बाप्पाने गणपती आणला, माझ्या बाप्पाने गणपती आणला.
माझ्या बापाने गणपती आणला, माझ्या बापाने गणपती आणला.
शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती.
शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती.
आ शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती.
हे शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती.
ए टुकुमुकु बघतोय चांगला, टुकुमुकु बघतोय चांगला, माझ्या बाप्पाने गणपती आणला, बाप्पाने गणपती आणला.
ओ
हो गजानन महाराज आणि हा गणपती बाप्पा आई पार्वती मातेच्या मांडीवरती चांगलाच शोभत होता. आपण बघितलं होता ना, आपले कथेचे रोजचे पात्र जे आहे ते अतीव अतीव सुंदर झालेत खरोखर. म्हणजे आपल्याला कथेचा जो आनंद आहे तो आनंद परिपूर्ण रीतीनं लुटता आला. काय सुंदर शंकर, काय सुंदर पार्वती, अरे अरे बापरे. आणि आज तो विलक्षण आहे, वेळेवरच बघायला मिळेल तुम्हाला. चला, तारकासूर, या तारकासूर नावाच्या दैत्याला आणि कार्तिक स्वामीनं मारला. त्याच्यानंतर गणपती बाप्पा जे आहे त्या गणपती बाप्पाला आई पार्वतीनं निर्माण केला, जो गणाध्यक्ष म्हणून गजमुख धारण करता भगवान शंकराचा लाडका आणि काहीतरी या जगामध्ये पूजेचा अधिकारी बनला. आता दोन्ही भाऊ कैलासावर खेळत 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 मोठे होत आहेत. आता इतके मोठे झाले की दोघं भाऊ कार्तिक आणि गजानन तारुण्यामध्ये आले. आणि तारुण्यात आल्याच्या नंतर एक दिवस जन्मदाती आई पार्वती माता एकांतामध्ये भोलेनाथाला बोलते, हो दोन मुलं झालेत आपल्याला, शिवाय तारुण्यात प्रवेश केलाय मुलांनी. तुम्ही सारखं भजनामध्ये असतात हो, त्या कैलासावरती गेले का रामनामाच्या भजनामध्ये समाधिस्थ तासन तास, कधी कधी दोन दोन तीन तीन दिवस निघून जातात. मला पोरांची काळजी वाटते. भोलेनाथ आई पार्वती मातेचा हात आपल्या हातात घेत म्हणू लागले, काय ग तुला काय काळजी आहे? अहो बघा ना, पोरं तारुण्यात आल्याच्या नंतर आणि त्यांच्या वैवाहिक स्थितीचा विचार करायला नको का? तुम्ही काही विचार करतच नाही भजनामध्येच. बायोडाटे छापायला नको पोरांचे? कोणाचा संपर्क लिहायचा, माझ्या भावाचा लिहायचा का तुमच्या भावाचा लिहायचा? प्रॉपर्टी काय सगळं बघावं लागणार आहे ना. महा भगवान भोलेनाथ म्हटले, अगं काळजी कशाला करते ग? तेवढ्यामध्ये कार्तिक तो त्या ठिकाणी आला. त्यानं ऐकलं लग्नाबद्दल चर्चा चालली. कार्तिक बोलाय बोलणार तेवढ्यामध्ये गणपती बाप्पा तिथं आले. आणि मग कार्तिक स्वामी जे आहेत ते कार्तिक म्हणायला लागले, आई खरंच ग मला लग्न करायचंय. गणपती बाप्पा आल्यावर गणपती बाप्पा म्हणू लागला, आई हा कार्तिक आहे ना, याच्या अगोदर मला लग्न करायचंय. कार्तिक स्वामी म्हटला, नाही ग, माझं पहिल्यांदा, बाबा मी मोठा आहे, माझा अगोदर करा. गणपती म्हटला, नाही नाही, माझा अधिकार मोठा आहे, बाई बाबा माझं लग्न करा. लग्न होईल कोणाचं? शास्त्र असं सांगतं, शास्त्र असं सांगतं की बापाचा पायातला बूट मुलाच्या पायात बसायला लागला का बापानं आपल्या मुलाचं लग्न केलं पाहिजे.
भगवान भोलेनाथ जे आहे संकटामध्ये मध्ये पडले. आता नेमकं दोन्ही पोरं जवान आहे, लग्न कोणाचं करायचं? मल्लिकार्जुन का जन्माला आली, ही लिंग का निर्माण झालं, कथा सांगतोय तुम्हाला. बाबा माझं लग्न करा बरं, गणपती म्हणतायत. कार्तिक म्हणताय नाही नाही मी मोठा आहे ना, माझंच होईल. दोन्ही पोरं हट्टाला पेटले. भोलेनाथानं डोळे मिटले आणि निर्णय दिला, हे बघा पोरांनो, बोला बाबा मी सांगतो ती युक्ती कराल. हो बाबा. त्याच्यामध्ये ज्याचा पहिला नंबर येईल, पास होईल, त्याचं लग्न अगोदर. बरं ठीक आहे. मग भोलेनाथांना सांगितलं, आपण का नाही पृथ्वीला प्रदक्षिणा मारण्याकरता दोघंच्या दोघं बंधू निघा. ज्याची पृथ्वीची प्रदक्षिणा परिपूर्ण होईल आणि जो माझ्याजवळ पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण केल्याच्या नंतर येईल त्याचं लग्न पहिल्यांदा होईल, त्याचं मॅरेज, फर्स्ट मॅरेज, त्याचा नंबर. मग कार्तिकाला कळालं, कार्तिकाला कुठं वेळ बरं का, कार्तिकानं लगेच आणि आपलं वाहन काढलं. आता कार्तिकाची गाडी जी होती ना, ते गाडी काढले, कपडा मारला, आपल्या वाहनावरती बसला, स्विच ऑन केलं, रेस वाढवली, गिअर टाकला आणि अगदी एकशे वीसच्या स्पीडनं कार्तिक स्वामी पृथ्वी प्रदक्षिणा करण्याकरता निघाले. वायू वेगात प्रदक्षिणेला चालले. पाठीमागे पाहतात तर अजून गणपती तिथंच आहे. आता पडण्यामध्ये धावण्यामध्ये कार्तिकाचा पहिला क्रमांक अव्वल असायचा. गणपतीला जरा पोटाचा आकार असल्यामुळे पळायला जाणं अवघड होतं ना. कार्तिकाला वाटलं बस माझं काम जमतं, आता माझंच लग्न होणार. आणि म्हणून आता कार्तिकी कार्तिक निघाले आहेत वायू वेगानं आपल्या मयुरावरती बसून. आई बाबा म्हणायला लागले, काय रे गजानना, लग्नाची तर घाई झाली होती तुला, तुझा भाऊ पुढे गेला, कितीतरी अंतर त्यानं कापलं असेल आणि तू तर इथंच आहे. गजाननानं सांगितलं, आई बाबा तुम्ही माझी चिंता करू नका, तुम्हाला अगोदर माझंच लग्न करावं लागेल.
गणपती बाप्पा जरी जाड होते ना तरी डोक्यालिटी, तुम्ही त्याला माइंड म्हणतात. ज्याचा माइंड चांगला आहे ना त्याला जास्त अभ्यास करायची गरज नसते. काही काही पोरं इतके हुशार असतात ना, मॅडमने सांगावं ते त्याच्या कॅम्प्युटरमध्ये बास. पोरगा घरी येतो, दप्तर फेकतो, टीव्ही पाहिल, पोरांच्या मध्ये खेळेल, इकडे जाईल तिकडे जाईल. आई चिंता करते, बापाला सांगते, अहो बघा ना आपलं पोरग शाळेतून आलं का दप्तर फेकून देताय, अभ्यास करत नाही, लिहित नाही, काहीच नाही, परीक्षा तोंडावर आली, आता याचं कसं होईल. आई रडते, बाप रागावतो आणि पोरगा म्हणतो, आई बाबा तुम्ही माझी चिंता करू नका, मला पैकीच्या पैकी मार्क असणार आहे. कारण बुद्धी टॅलेंट, ज्याची बुद्धी हुशार आहे. अहो काहींना फक्त श्रवण केल्यावर आणि ते डोक्यामध्ये त्यांच्या कॅम्प्युटरमध्ये फिट राहतं. आता ज्याचा हापच आहे त्याला काही इलाज नाही. हाप समजतो ना. काहींचा माइंड महाराज गणपती बापा एवढे हुशार ना, गणपती बापानं चांगला दूर जाऊ दिला कार्तिक, घामाघूम होत चालला कार्तिक. गणपती मस्त एशी मध्ये बसलाय बर का. हिमालय म्हणजे एशीच आहे. आताही तुम्ही गेलात ना तर तुम्हाला तिथं कांबळ घ्यावी लागेल अंगावर पांघरायला. तिथे हॉटेलमध्ये सगळं उपलब्ध असतं. आपल्याकडे तसं नाही आहे, पण तिथे हिमालयात केवढा एशी लावलाय जगाच्या बापानं. कुठली लाईन आणली असेल, कोण्या कंपनीचं असेल एसी, त्याच्या मनात आल्यावर तो असं बसवतो ना, एका दोन तासामध्ये सगळं वातावरण भर उन्हाळ्यामध्ये सुद्धा थंडगार करून टाकतो. नाही त्याच्या हाती आहे सगळं. गणपती बापा बसले तिथं. बाबा म्हणायला लागले, का रे तू जात नाही का? म्हटलं बाबा थांबा ना. आणि गणपतीनं काय केलं माहित आहे तुम्हाला? दोन पाट आणले.
पूजेचं साहित्य आणलं, एका पाटावर जगदंबेला बसवलं म्हणजे पार्वतीला बसवलं, एका पाटावरती भगवान पशुपतीनाथाला बसवलं. बसा बाबा, महादेव बसले, पार्वती माता बसले. आणि मग आता आपल्या सुवर्ण कलशामध्ये गंगाजल जे आहे ते गंगाजल घेतलं आणि शंभोनाथाच्या जटेवरती, डोक्यावरती आणि त्या पाण्यानं अभिषेक केला. आई पार्वती माता, त्या पार्वती मातेला अभिषेक केला. आईला हळद कुंकू काय असेल ते समर्पण केलं. महादेवाला बेलपत्र जे आहे ते बेलपत्र समर्पित केलं आणि महादेवाला आवडणारा नैवेद्य गणपती बाप्पानं अर्पण केला. साऱ्या जगाची आई त्या जगदंबेला आणि जो नैवेद्य चालतो तो नैवेद्य समर्पण केला. खना नारळानं आई जगदंबेची ओटी भरली आणि नम्रतापूर्वक नमस्कार केला. नमस्कार झाल्याच्या नंतर आणि एक नाही, दोन नाही, तीन नाही, जवळजवळ सात प्रदक्षिणा आपल्या माता पित्याला पूर्ण केल्या. आणि गणपती बाप्पानं सांगितलं, आई बाबा आता माझं लग्न करा. भगवान शंकर म्हणायला लागले, आहे प्रदक्षिणा करायला गेला नाही पृथ्वीला, आणि कशी रे, कसं रे तुझं लग्न? गणपतीने सांगितलं, बाबा शास्त्र उघडा आणि त्या शास्त्रामध्ये बघा, जन्मदात्या माय बापाला जर प्रदक्षिणा मारली तर पृथ्वी प्रदक्षिणा केल्याचं पूर्ण फल मिळतं. मी तुम्हाला एक नाही, दोन नाही, सात प्रदक्षिणा पूर्ण केल्या, मला सात प्रदक्षिणा पूर्ण केल्याचं फल मिळालं. आता मला लग्न करायला हरकत नाही, करा लग्न. आणि योगा योगानं मग त्या वेळेला आता तिथे रिद्धी सिद्धी भगवंताच्या दर्शनाला आलेल्याच होत्या. त्यांच्यासोबत भगवान शंकराने गणपती बाप्पाचा विवाह करून दिला.
लग्न लागलं आणि रिद्धी सिद्धीला एक एक मुलगा शुभ आणि लाभ जन्माला आले. आणि आता त्या नातवंडांना एक नातू महादेवाच्या मांडीवर होता आणि दुसरा नातू पार्वती मातेच्या मांडीवर होता. आणि दोघंच्या दोघं आपल्या नातवंडांना खेळवत होते. आणि तिकडनं प्रदक्षिणा पूर्ण करून घामाघूम झालेले कार्तिक स्वामी आले. दापा टाकत टाकत आले आणि त्या कार्तिकानं दुरूनच पाहिलं. एक नाही गणपतीला, गणपती बोले, मैं जब प्रदक्षिणा करने के लिए निकला तो मेरे पीछे गजानन था, मेरे आगे कोई भागा भी नहीं, और इसके पास दो दो बीबी है, दो दो दोन दोन पत्न्या, नुसत्या दोनच पत्न्या नाही, लड़के भी दो दो है. अपनी माँ के पास, माँ की गोद में, पापा की गोद में. आणि राग आला महाराज, तडपयाची आग मस्तकात गेली. आई बाबा काय केलं तुम्ही? मी खरोखर प्रदक्षिणा मारली असताना आणि तुम्ही पक्षपात केला गजानन आणि त्याचं लग्न केलं माझं. आई बाबा समजूत काढायला लागले, परंतु आता कार्तिक स्वामी एवढा गरम झाला, एवढा गरम झाला, एवढा राग कार्तिकाला आला. कार्तिकानं सांगितलं, आई बाबा मी आता तुमच्या मध्येच राहत नाही, चाललो मी. आणि कार्तिक स्वामी जो आहे तो कार्तिक स्वामी क्रौच पर्वत ज्याला शैल म्हणतात त्या क्रौच पर्वतावरती निघून गेला तपश्चर्या करण्याकरता. खूप दिवस झाले. आता मुलगा म्हटल्याच्या नंतर आईचं जे अंतःकरण आहे मुलाच्या विषयी ते अत्यंत कोमल असतं.
आईचं आणि मुलाचं प्रेम या जगामध्ये आणि त्या प्रेमाला तोडच नाही. मुलांना वाटत असेल, मुलींना वाटत असेल की आई बाबा आपल्यावर प्रेम करत नाही, परंतु आई आणि